ओबीसींचे उपवर्गीकरण रोहिणी आयोग या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. उपवर्गीकरण यासाठी की यातील प्रबळ जातीच फक्त आरक्षणाचा लाभ घेत आहेत आणि इतर ज्या छोट्या जाती आहेत, ज्या प्रवाहापासून वंचित आहेत, गावकोसापासून बाहेर आहेत, त्यांचाही विचार या ठिकाणी केला जावा म्हणून केंद्रीय पातळीवर या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त मुख्य न्यायाधीश जी रोहिणी जे रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य एक चार सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली. कारण <clears throat> उपवर्गीकरण का, यासाठी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं उदाहरण घेतलं जातं. <clears throat> ज्यावेळेस आरक्षण द्यायचं त्यावेळेस हा प्रश्न समोर आला की आरक्षण कशासाठी, तर त्यावेळेस शाहू महाराजांनी तिथल्या ख्यातनाम मंडळींना, विद्वान मंडळींना घोड्याच्या पागेमध्ये नेलं, पागेजवळ नेलं आणि तिथे कामगाराला सांगितलं की आता घोडे सोडून दे आणि त्यांना खायला चणे टाक. मग ते घोडे सोडले, त्यांना खायला चणे टाकले. त्यातले जे बलदंड घोडे होते तगडे, तर त्या घोड्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खाल्लं. या मरतुकड्या किंवा <clears throat> बल नसलेल्या घोड्याला ते खाता नाही आलं. आणि मग यावरून सांगितलं की उपेक्षित वंचित घटकांना या ठिकाणी यासाठी आरक्षण देणं आहे की प्रबळ घटक हा जास्तीचं आरक्षण लाटणार आहे. आणि हाच नियम या ठिकाणी केंद्र सरकारनं <clears throat> October दोन हजार सतरामध्ये न्यायमूर्ती रोहिणी आयोगाची स्थापना करून या ठिकाणी केंद्रीय पातळीवर ओबीसींना लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तो का लावला, त्याची का गरज पडली, तर केंद्रीय पातळीवर जवळपास त्या ठिकाणी <clears throat> सव्वीसशे तेहतीस ओबीसीमध्ये जाती आहेत असं या ठिकाणी आढळून आलेलं आहे. आणि या सव्वीसशे तेहतीस जातीपैकी की नेमकं असं काय घडलं की त्याची का आवश्यकता पडली, तर त्यातल्या सत्त्याण्णव टक्के फायदा, पहा विचार करा, या ओबीसी जातीच्या सत्त्याण्णव टक्के जा म्हणजे शैक्षणिक आणि नोकऱ्यांचा फायदा पंचवीस टक्के ओबीसींना मिळालेला आहे. म्हणजे तीन टक्के फायदा हा पंच्याहत्तर टक्के ओबीसीला आहे. म्हणजे काय वाट्याला येणार याचा विचार करू शकता आपण. त्याचबरोबर त्या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा सांगता येईल की <clears throat> पंचवीस टक्के नोकऱ्या, पहा नोकऱ्यामध्ये या केंद्रीय पातळीवरच बोलत आहोत आपण, पंचवीस टक्के नोकऱ्या या दहा ओबीसी समुदायाकडे आहेत. म्हणजे देशातले प्रबळ दहा जे ओबीसींच्या जाती आहेत त्यांनीच यातल्या पंचवीस टक्के नोकऱ्या, चोवीस पॉईंट पंच्याण्णव टक्के नोकऱ्या लाटलेल्या आहेत. हा मुद्दाम शब्द आपण वापरत आहोत. त्याचबरोबर यामध्ये नऊशे त्र्याऐंशी ओबीसी जाती, म्हणजे ज्याचं प्रमाण सदोतीस टक्के होतं या एकूण सव्वीसशे जातीपैकी ह्या, तर या नऊशे त्र्याऐंशी जातींना नोकरी आणि शिक्षणात आरक्षण हे शून्य टक्के आहे. म्हणजेच नऊशे त्र्याऐंशीलाच आपण एक हजार असं गृहीत धरू थोड्या वेळापुरतं, तर एक हजार जाती ना नोकरीत आहेत ना शिक्षणात आहेत. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आरक्षण आहे परंतु ते घेतायत कोण हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा होता की या <clears throat> यातल्या नऊशे चौऱ्याऐंशी ओबीसी जातींची नऊशे चौऱ्याऐंशी ओबीसी जातींना शिक्षण आणि नोकरीमध्ये दोन पॉईंट अडुसष्ट टक्के प्रतिनिधित्व आहे, म्हणजे तीन टक्केसुद्धा नाही, एवढ्या मोठ्या जातींना नाही. आणि दहा जाती ह्या पंचवीस टक्के नोकऱ्या घेऊन बसलेल्या आहेत. यामुळं ओबीसीचं विभाजन, ओबीसीचं वर्गीकरण करण्यासाठी न्यायमूर्ती भारतीय राज्यघटनेच्या तीनशे चाळीसनुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाला किंवा म्हणजे त्यांना सक्षम करण्यासाठी किंवा त्यांच्या परिस्थिती सुधारण्या करण्यासाठी अशा प्रकारच्या आयोगाची स्थापना करण्यात येते आणि त्यानुसार हा रोहिणी आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. आणि या रोहिणी आयोगानं रोहिणी आयोगाला जवळपास चौदा वेळा त्या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली आहे. वेळोवेळी तसं तो बारा आठवड्यासाठी स्थापन करण्यात आला होता, परंतु त्यांना काम करता आलं नाही. तरी एक खंत आहे की त्यांना आवश्यक डेटाच नव्हता, जातनिहाय जनगणना झालीच नाही. त्यामुळं ओबीसी न्यायमूर्ती रोहिणी आयोगाला सुद्धा सक्षमपणे काम करता आलं नाही. मात्र तरीही त्यांचं म्हणणं असं आहे की हे वर्गीकरण करणं आवश्यक आहे. बरं, हे वर्गीकरण पहिल्यांदा होतंय का? अजिबात नाही. <clears throat> महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे वर्गीकरण झालेलं आहे. आपण जे म्हणतो की ओबीसी, एन टी अ ब क ड, एस बी सी, हे ओबीसींचंच वर्गीकरण आहे, वेगळं काही नाही. त्याला एस सी बी सी म्हटलं तरी चालतं, पण हे वर्गीकरण वेगवेगळं केलेलं आहे. एन टीचा माणूस ओबीसीला अर्ज करू शकत नाही, ओबीसीचा माणूस एन टीच्या प्रवर्गासाठी अर्ज करू शकत नाही. तर असं वेगवेगळ्या स्वरूपाचं वर्गीकरण भारतातल्या अकरा राज्यामध्ये यापूर्वीच झालेलं आहे. म्हणजे नव्यानं किंवा वादाचा विषय हा भाग नाही. तर झारखंड असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक, बिहार, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, तेलंगणा, हरियाणा, जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश, अगदी केंद्रशासित प्रदेश असलेला पुडुचेरी, या अशा अकरा राज्यामध्ये ओबीसीचं उपवर्गीकरण राज्य पातळीवर झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्यात वाद होत नाहीत.
परंतु दुर्दैव आहे की वडेट्टीवारांसारखे नेते म्हणतात की हा रोहिणी आयोग ओबीसींना उद्ध्वस्त करणारा आयोग आहे. भुजबळांसारखे नेते म्हणतात की या अहवालामुळे ओबीसीत भांडणं लागू शकतात. मग भुजबळ साहेबांना एवढी साधी गोष्ट का कळत नसावी की राज्य पातळीवर तर ऑलरेडी ते वर्गीकरण झालेलं आहे, हा हा फक्त केंद्रीय पातळीवरच्या वर्गीकरणाचा आयोग आहे. आणि हरिभाऊ राठोडांसारखे लोक याचं स्वागत त्या ठिकाणी मोठ्या दिलानं करतात. सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार सहामध्ये पंजाब राज्याचा एक कायदा होता, त्याची वैधता तपासण्यासाठी अनुसूचित जातीच्या वर्गीकरणावर त्या ठिकाणी उपवर्गीकरणावर चर्चा घडवून आणली होती आणि त्यानुसार या हा या ठिकाणी रोहिणी आयोग हा आलेला आहे आणि त्यानं आपला अहवाल केंद्र सरकारला दिलेला आहे. आणि हा अहवाल जर लागू झाला, आता केंद्रीय केंद्र सरकारच्या राजकीय इच्छाशक्तीवरती अवलंबून आहे, हा अहवाल जर लागू झाला तर ओबीसींचं तीन गटात विभाजन होईल किंवा चार गटात विभाजन होईल. जर चार गटात विभाजन झालं तर त्याचं अ ब क ड किंवा A B C D ओबीसीचे असे प्रवर्ग होतील. आणि ज्या जातींनी प्रचंड प्रमाणात लाभ घेतलेला आहे त्यांना म्हणजे सत्तावीस टक्के आरक्षणापैकी.